आज आपण इथे इचलकरंजी उपविभागामध्ये आणि त्यांच्या अंतर्गत जे काही पोलीस स्टेशन्स आहेत त्या सगळ्यांचा गणपती बंदोबस्त आणि ईद ईद मिलाद मिरवणुकीचा बंदोबस्त या सगळ्यांचा आढावा घेतला. कोल्हापूर जिल्ह्याचा आम्ही यापूर्वीच आढावा घेतलेला आहे एकत्र पूर्ण जिल्ह्याचा, पण आज विशेष इचलकरंजी भागातला आणि शहराचा आढावा घेतला. सध्या जे काही आहे परिस्थिती नियंत्रणात आहे, समाजामध्ये शांतता असं चित्र आहे आणि तेच पुढील अकरा दिवस कायम राहावं यासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहू. इचलकरंजी भागाचे ॲडिशनल एस पी आणि इचलकरंजी आणि जयसिंगपूरचे एस डी पी ओ सुद्धा इथे आज हजर आहेत. एकूण सोळाशे सत्तावन्न सार्वजनिक गणपती या उपविभागामध्ये आणि शहरामध्ये आहेत. शांतता स्थापना स्थापना जी शांततारित्या झालेली आहे. आम्ही प्रदूषणमुक्त आणि इतर कोणतेही खटले दाखल न करता शांततापूर्वक हा समारोह होईल आणि सगळ्या भाविकांना सुरक्षित वातावरणात या सोहळ्याचा आनंद घेता येईल अशी व्यवस्था केलेली आहे. सर्व पोलीस स्टेशन्स आणि वाहतूक शाखा यांच्यामार्फत शहरामध्ये रस्त्यांमध्ये सगळ्या ठिकाणी बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आवश्यक जे समाजकंटक आहेत त्यांची यादी तयार करून त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि काही अपूर्ण आहे ती येत्या दोन तीन दिवसात पूर्ण करण्याचं नियोजन ॲडिशनल एस पी आणि एस डी पी यांनी केलेलं आहे. ज्या गुंडांना गावामध्ये प्रवेश द्यायचा नाही, काही एरियामध्ये प्रवेश द्यायचा नाही, त्यांची यादी तयार आहे आणि अशा समाजकंटकांवर एक तर हद्दपारी करणे किंवा आपल्या भागात प्रवेश करू नये अशी त्यांना निर्देश देणे कायद्याप्रमाणे, या दोन्ही प्रकारच्या कारवाया एस डी पी ओ आणि त्यांचे इन्स्पेक्टर्स करणार आहेत आणि ऑलरेडी ही प्रोसेस सुरू झालेली आहे. नंतर काही ठिकाणी छापे घालणे, काही अंमली पदार्थांचा साठा असेल ते शोधणे, फायर आर्म्स किंवा इतर घातक हत्यार असतील त्यांचा शोध घेणे यांची सुद्धा कारवाई सतत सुरू राहणार आहे. सोशल मीडियाचं मॉनिटरिंग आहे, नंतर गोपनीय वार्ता संकलन करून त्याद्वारे कारवाई करणे आहे. तर हे एस पी आणि त्यांची वेगळी पथक आहेत, L C B D S B, ती कारवाई इथे करण्यात येईल. त्यानंतर स्थानिक स्तरावर जे समन्वय लागतं, महानगरपालिका, नगर परिषद, पाटबंधारे खातं, वाहतूक खाते, पी डब्ल्यू डी आहे, नंतर वीज पुरवठा मंडळ आहे, या सगळ्यांची समन्वय बैठक इथे घेण्यात आलेली आहे. या पूर्ण गणेश उत्सवाच्या कालावधीमध्ये आणि नंतर विसर्जन आणि मिरवणूक या दरम्यान तो समन्वय कायम राहील अशी मला आशा आहे. इथे जे उपायुक्त आणि आयुक्त आहेत मनपाचे त्यांच्यासोबत संवाद झालेला आहे आणि क्रेन आणि इतर ज्या काही साधन सामुग्री लागतात, सीसीटीव्ही आहे, व्हिडिओ आहेत, त्याचं सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. आवश्यकता पडल्यास ड्रोन मार्फत सुद्धा सर्व्हेलन्स ठेवण्यात येईल. एकंदरीत सध्या परिस्थिती चांगली आहे आणि हीच पुढील अकरा दिवस कायम राहील अशी आम्हाला सगळ्यांना आशा आहे.